झालं.
जरा बोलले तरी चालेल.
तर पाहू शकता आपण आता शिरोलीला रेस्क्यूला आलेलो आहोत आणि ते घोणस म्हणजे रसल वायपर आहे, विटांच्या मागे लपलेला आहे. तर आपण त्याला आता Rescue करू.
मिठा कर ना.
ठीक आहे,
हॅलो,
समोर
बोल ना. हो, दिलं बाई मी.
तिथंच आहे, नको हात घाल, नको हात घाल, तिथंच आहे.
Bite attempt start.
मग पुढे सोडू का?
चांगले. एवढा भारी साप त्याचा पोपट केला आपण.
टोंगचा फायदा मारू का?
थोडासा अवेअरनेस केली तरी चालेल.
त्याला काय त्याला पॅक
रिस्क घ्यायची नाही बिलकुल. सगळ्यात विषारी साप आहे भारतातला आणि सगळ्यात जास्त जीव घेणारा साप आहे. त्याच्यातनं जर का निघला तर आमचा पण कार्यक्रम होऊ शकतो, म्हणून लॉकच लावून घ्यायचा, बाहेरच नाही निघला पाहिजे.
आता ठीक आहे. थोडक्यात थोडा आता बॉक्सच्या टाइमला तुम्हाला बघायला भेटेल, दिसतोय क्लिअर याच्यामध्ये सगळ्यांना. बरं, इथं बर भरपूर ठिकाणी जी साईज आता एवढी मोठी होते त्याला लोक आजगर पण समजतात किंवा मैन कांबळेवर आजगर समजतात, कारण याच्या अंगावर जाड होतो आणि भरपूर मोठा होतो.
मोठं होतं ना.
आता ओळखायचं असं थोडं लक्षात घ्या, तुम्हाला क्लिअर दिसतंय का याच्यातून बऱ्यापैकी?
हम्म, हम्म, हम्म.
ज्यांच्या घरी त्यांनी ओळखला होता का साप?
त्याचं डोकं
नाही समजलंच नाही.
नाही नव्हतं नाही सर.
त्यांना कसं काय समजलं?
कोणाला ते बॅटरी मारली ना.
जे आले होते ते तुमच्याकडे बॅटरी नव्हती का?
डोकं बघा का, आजगराचा याच्यात फरक काय ते सांगून ठेवतो, थोडं बघून घ्या.
होती पण मला समजतोय, पण त्या विटांच्या मध्ये घुसला ना.
अंगावर तुम्हाला दिसतं का? अंगावर ते रुद्राक्ष सारखे दिसतील तुम्हाला, ठिपके ठिपके दिसतील.
हा हा बरोबर.
आणि डोकं बघा, डोकं पाहिलं ना, डोकं त्रिकोणी असतं, एवढा फरक असतो आजगर आणि याच्यामध्ये. फक्त एवढं लक्षात ठेवा, नाही तर लोक आजगर समजून याला पकडायला जातात आणि स्वतःला दंश करून घेतात.
तुमच्याच तुमच्याच गावातली गोष्ट आहे. तुमच्या गावामध्ये एका मुलाने दोन हेच साप पकडले होते, घोणस, आपल्याकडे कांबल्या बोलतात त्याला. आणि त्यांनी आज तुमच्या गावात सांगितले होते की आजगर आहेत आणि गावातल्या लोकांनी विश्वास पण ठेवला होता. ते पोराला पण माहिती नव्हती आणि तुमच्या लोकांनी पण
नाही, आम्ही नक्की यांनी सांगितलं तेव्हा का ताई मामी होच आहे म्हणून आम्ही बोलत दुसरा काही.
हा विषारी आहे का?
नाही. ती पोरं आहेत ना, ही पोरं ओळखायला
भरपूर विषारी आहे.
भरपूर विषय, ऐंशी टक्के लोक भारतामध्ये याच्या चावलाने मारतात.
शिकलेत, त्याच्यामुळेच त्यांना पुढे पाठवलं होतं. नागापेक्षा जास्त जीव घेणारा साप आहे तो, भारतामध्ये सगळ्यात जास्त जीव घेणारा साप.
तर सात वाजताच आलेला तो, तीन वेळा गेले तिथले
कारण याचे दोन कारण आहेत, एक तर याला आजगर
हम्म.
का तर जाईल भाऊसांची नुसती फेरी होईल.
समजतात आणि दुसरं म्हणजे याला सर्वात मेन कांबळ्याचं आपल्या इथं बोलतात,
आता बोलले नाही.
आमचा नुसता फेरीचा टेन्शन नाही घ्यायचं, आम्ही कधी पण येऊ, फक्त साप पकडायची गरज असेल तर,
सर्वात बधीर मानतात. त्याच्यामुळे लोक याला भरपूर हे करतात,
हा ना.
नाहीतर मग रिकाम टेकडे नाही करू.
हलक्यात घेतात. आणि मग त्यांच्याकडून होतो,
दादाने सांगितलं का घोणस आहे
भरपूर हुशार आहेत. हा,
म्हणून त्याच्यासाठी आम्ही चिमटा वापरला तो.
म्हणून.
बरोबर.
हा साप आहे ना, तर तुम्हाला डोळ्यात दिसला नसेल, त्या व्हिडिओमध्ये दिसला असेल तर नशीब, पण या काडीला तो दोन वेळा चावला.
चावला चावला
खरं का?
तेवढी स्पीड त्या सापाची आहे. सेकंदाच्या पण आधी तो साप चावतो. म्हणजे जे एक सेकंद आहे ना, आपण एक हा सेकंद जो बोललो ना त्याच्या आधी त्याने दोन वेळा चावला होता तो.
हम्म.
आपण त्याला जाड समजतोय पण तो खूप जोरात चावतो, खूप स्पीडला चावतो. म्हणून आम्हाला पण चावलं तर तेच होणार आहे जे तुम्हाला होणार आहे.
हा ना.
म्हणून ही गोष्ट की साप आमच्यापासून लांब राहायला पाहिजे, हे पण त्याच्यासाठीच आहे की साप आमच्यापासून दूर राहायला पाहिजे. याच्यामध्ये काय औषध वगैरे नाही. बऱ्याच जणांना वाटतं यांना आम्ही औषध लावून आणतो काय,
हा ना.
खरं का?
मग बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे काय याला औषध आहे.
तो बघा ना आता मागाशी मागासपासून किती महिन बसला होता.
हा, मग त्याच्यासाठी याला आपल्याकडचं नावच मैंद कांबळे आहे.
मैन कांबळे
हा ना.
आणि त्याच्यामुळेच याच्यामुळे लोक जास्त मारतायत, कारण की मंद समजून याच्या जवळ जातात लोक, चल जाड साप आहे म्हणजे काय करणार आहे. आणि तोच सगळ्यात रिस्की आहे.
करणार आहे.
तो साप आहे ना, आपल्याला जा सापाचं माहिती आहे की वरती येता येत नाही सापाला, तो साप पूर्ण वरती उडी मारून पण चावतो. आता याचा अर्थ असा नाही का तिथून डायरेक्ट इथपर्यंत उडी मारली असती तुमच्या अंगावर, पण जर का जवळ गेले असते तर मग कुठं पण चावलं असतं. आपल्या लोकांना असं वाटतं तिथे आहे जर साप, इथे येऊन पण चावल माझ्या, असं नाही करत साप, पण जर का जास्त जवळ गेलो तर मग चावू शकतो
चावू शकतो ना.
हल्ला नाही पण तो जागेवशा
थोडंसं ना.
नाही आलं.
जागेवशा हल्लाच नाही.
मग तुला गावाला दोन दिवस पण तिथे राहील, त्याच्यामुळे घाई नका करू. साप चावून आम्हाला कधीच काय नाही होणार, आम्हाला त्या गाडीवरती कधीतरी काहीतरी होणार आहे. लोकांचे फोनच तेवढे. काय कुठे आहेत कुठे आहेत,
<laughs>
काय प्रश्न आहेत का सापांबद्दल?
काय नाही, काय नाही, नाही आम्ही बोलू आता.
मारत नका जाऊ, आम्ही कधी येऊ. आता हा साप आम्ही तुमच्या
कोण चांगला होतो
बरोबर आहे ना.
शिरवलीमध्येच पकडलेला आहे.
क्वालिटी नाही मॅसेज असेल.
आता तुमचा अनुभव जास्त असेल, पण आम्ही पण थोडाफार अनुभव घेतलेला आहे याच्या बाबतीत. तुम्ही हा साप काय ओळखता, कसा ओळखता माहित नाही, पण आपल्याकडे या सापाला मैंद कांबल्या बोलतात. आणि आपली मान्यता अशी आहे, मैंद कांबल्या म्हणजे मंद चालतो. पण आता ज्यांच्या इथं पकडलं त्यांना विचारा, सेकंदामध्ये दोन वेळा चावता साप, एका सेकंदाला दोन वेळा. जर का तुम्हाला वाटत असेल का जाड दिसतोय, शा मैंद असेल, वजनाने हालचाल करत नसेल, तरी पण एका सेकंदाला दोन वेळा चावतो. आणि याला बरीच लोक अजगर समजतात आपल्याकडे. जर का हा साप तुम्हाला परत दिसतोय तर ओळख कशी करायला? ए चिल्ड्रन पार्टी बघून घ्या, डोकं तुम्हाला याचा त्रिकोणी आकारचा दिसेल, दिसतोय का? हा, अजगर आणि याच्यामध्ये एक फरक सांगतो. अजगराचा डोका थोडासा आयताकृती असतो, आयत समजतो ना कसं आहे, त्याचा डोका आयताकृती असतो, याचा डोका त्रिकोणी. दुसरी ओळख हा, याच्या अंगावरती तुम्हाला रुद्राक्षाचे मार्ग कसे असे दिसत आहेत का डाग? हा, अजगराच्या अंगावरती तसे डाग नसतात. हा, शंकरपाल्या अजगराच्या अंगावरती तसे डाग नसतात. हा. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, याच्या जर का तुम्ही जवळ गेले तर कुकरची शिटी कशी वाजते तसा आवाज करतो हा साप, म्हणजे माझ्यापासून दूर राहा. जर का तुम्ही जवळ गेले तर चावू शकतो. आणि सगळ्यात महत्वाची, याच्या नाकाच्या इथे तुम्हाला खड्डे मोठे दिसतील बघा. जर का नाक दिसला तर नाकाला खड्डे जास्त दिसतील. सापाच्या नाकाला जेवढे मोठे खड्डे असतात तेवढा साप तुम्हाला जास्त चांगला बघतो हा. त्याच्यामुळे हा साप तुम्हाला सगळ्यात व्यवस्थित बघतो. आणि जर का जवळ गेले तर चावू शकतोय. आपण बऱ्याचदा ऐकलं असेल की एक साप आहे जो चावल्यावरती अंगावरती चट्टेपट्टे येतात. आता हे चट्टेपट्टे जसे याच्या अंगावरती आहेत तसे आपल्या अंगावरती येतील. असं काय नाही होत. हा साप चावल्यानंतर रक्त गोठतो. आपल्या कधीतरी मुका मार लागल्यावरती रक्त कसा गोठतोय तसा या सापाचा विष आपला रक्त गोठवतो. जर का कधी चावला तर आपला रक्त गोठायला सुरुवात होते.
जरी हा साप किती पण भयानक असला, किती विषारी असला तरी याच्यावरती तीन तासामध्ये इलाज आपल्या मुरबाडच्या हॉस्पिटलला आहे. त्याच्यामुळे कधी चावला तर घाबरायचं नाही. आपली लोक साप चावल्यावरती भीतीमध्येच मारतात, हा, सापाच्या विषात नाही मारत. हा साप असो कुठलाही साप असो घाबरू नका. मुरबाडला सगळ्या सापांवरती इलाज आहेत. आणि महत्वाची गोष्ट, या सापांपासून खूप चांगले चांगले औषधं बनतात, निसर्ग खूप चांगला टिकतो, त्याच्यामुळे पुढे मारू नका. आणि जर का तुम्हाला वाटलं तर तुमच्या इथली पोरं पण शिकतायत, दोन तीन पोरं शिकतायत, त्याच्यामुळे साप मारत नका जाऊ, त्यांना कळवा. महत्वाचे आहेत म्हणून त्यांना आम्ही वाचवतोय. आणि साप वाचवण्यापेक्षा, पकडण्यापेक्षा सापाची माहिती जास्त महत्वाची असते. जर का तुम्ही माहिती घेतली तर तुमची भीती कमी होईल आणि आमच्या पण फेऱ्या कमी होतील, बरोबर ना?
हा घोणस
म्हणून माहिती घ्यायची. हा? कसं ओळखायला सापाला? हा, आणखी?
त्रिकोणी आकारचा असतो.
येस, आणखी?
असं
हा, आणखी?
याचा
हा, व्हेरी गुड. आणखी? दहा पैकी दहा
तो असतो एवढाच.
इकडे बघ ना, इथं बघ ना, हे बघ, तू सर ना माग.
पैकी दहा मार्क. हा, मस्त. चला आता जाऊ का? हे बघ,
पाडे बघ.
नाही आता घरी
बघला का, बघला?
अरे तो गेला पण नसता तिथनं.
पेटीत पेटीत
आता ताईचा फोन आलेला आहे.
पेटीत बघ ना, ए, पेटीत बघ साप.
हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण शिरवली ते रसल वायपर Rescue केलेला आहे आणि हा शिरवलीचाच जंगल आहे, शिरवलीचाच रोड आहे. आपण जास्त लांब गेलो पण नाहीयेत आणि लगेच इथे रिलीज करायला चाललो होतो आपण जंगलामध्ये. महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे ती म्हणजे, आधी मला रस्ता बघू द्या, की साप आपण इथे जवळ सोडत आहोत पण तरी तो तुमच्याकडे लगेच येणार नाहीये परत. जर का तुम्हाला खोटं वाटतंय तर सापाचं शेप वगैरे साईज वगैरे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच आणि आपण जवळ सोडतोय. महत्वाची गोष्ट, आपण जर का त्याला पकडला नसता तरी तो तिथनं गेल्यानंतर परत तिथे आला नसता. आणि सेम इथे आहे की जर का तो इथनं आता आपण सोडलेला आहे तर परत तुमच्याकडे परत येणार नाहीये, हे महत्वाचं लक्षात घ्या. म्हणून सापांना जास्त लांब नसतं सोडायचं, कारण की त्यांना त्यांच्या ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणाची थोडीफार सवय असते, त्या वातावरणाची, तिथल्या लपण्याच्या जागा माहिती असतात. त्यामुळे आपण त्याला जवळ सोडत आहोत आणि तुम्हाला लगेच दाखवत आहोत.
एवढं करू पल्ला. तर हा रसल वायपर म्हणजे घोणस किंवा स्थानिक भाषेत कांबळ्या आपण शिरोली ते Rescue केलेला होता आणि थोड्याच अंतरावर आपण आलेलो आहोत मानवी वस्तीपासून लांब. आणि आपण त्याला लगेच ते जंगलातून पाहू शकता, आसपास किती छान जंगल आहे, फॉरेस्ट एरिया आहे, तिथे आपण त्याला लगेच त्याला ते रिलीज करून देणार आहोत. आणि पकडताना सुद्धा आम्ही याच्यात याच्यात बॉक्समध्ये असे ठेवलं आहे का रसल वायपर खूप भयानक साप आहे, त्याच्यामुळे इथे लॉक मारून आम्ही ठेवलेलं होतं आणि आपण लगेच त्याला इथे रिलीज करणार आहोत.